मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मलाही लोक विचारतात की तुम्ही तर अभ्यास करून आलात ना, तुमचं हे प्रोफेशन आहे, प्रश्न विचारणं तुम्हाला आवडतं. खरं आहे काही अंशी, पण हे सुद्धा खरं आहे की किमान या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझा अभ्यास वाढला, मला माझ्या marathi संस्कृतीबद्दलचा अभिमान कळाला, माझ्या marathi संस्कृतीमध्ये काय काय गोष्टी घडतात, माझा इतिहास काय आहे याच्याबद्दल वाचण्याची किंवा जाणून घेण्याची माझी इच्छा वाढली. हाच सगळा प्रयत्न तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतो किंवा ह्याच गोष्टी तुमच्यासोबत घडाव्यात म्हणूनच हा कार्यक्रम आम्ही रोज खरं तर तुमच्यापर्यंत आणत असतो. आजचा माझा जो प्रश्न आहे तो आहे बाजीराव मस्तानीबद्दलचा, किंवा आजचे जे माझे प्रश्न आहेत ते पेशवाईबद्दलचे. पेशवाई, तर पेशवाई म्हणजे नेमकं काय, पेशवे पद म्हणजे नेमकं काय, हा प्रश्न मी आता काही लोकांना विचारणार आहे. बघूया त्यांचा अभ्यास किती आहे, त्यांना किती जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तर विचारूया प्रश्न. कोण सुरुवात करते? दादा, तुमचं नाव?
मलिक, ठीक आहे मलिक.
बरं, तुम्हाला माहिती आहे का पेशवाई हे पद जे होतं ते नेमकं काय? नाही. तुम्हाला माहिती आहे पेशवाई म्हणजे काय?
पेशवा बाजीराव मस्तानीचा पेशवानी.
पण पेशवाई हे पद म्हणजे नेमकं काय, त्याचा अर्थ काय?
आता काय
पेशवे किती होऊन गेले?
एवढं माहीत
नाही माहिती. पण पेशवाई पद म्हणजे काय?
ते पण नाही.
तेही नाही माहिती. हरकत नाही. काका, तुमचं नाव?
शंकर पंचाल.
बरं, शंकर दादा, मला सांगा पेशवाई हा शब्द किंवा पेशवाई या गादीचा अर्थ नेमका काय बरं? कुणी देऊ केली होती ही गादी पेशव्यांना? नाही माहिती. पेशव्यांबद्दल काही माहिती आहे तुम्हाला?
वही थैली ना, प्लास्टिक थैली ना.
पेशवा प्लास्टिक थैली?
नहीं, नहीं.
नाही हो, असं काहीतरी उगाच काही समज करून घेतात लोक. हरकत नाही, त्यांची काही चूक नाहीये.